नमस्कार, लक्ष्मी माता की जय. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण गुरुवार विशेष महालक्ष्मी मातेचं सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. लक्ष्मी आली ग घरात, येऊन बसली घटात. लक्ष्मी आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. लक्ष्मी आली ग घरात, येऊन बसली घटात. लक्ष्मी आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझा उपास धरीना मी गुरुवार करीना. तुझा उपास धरीना मी गुरुवार दिवसाचा. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझी पूजा मी करीन, हार फुलांनी सजवीन. फुलांच्या ग माळा भावभक्तीने वाहीन. तुझी पूजा मी करीन, हार फुलांनी सजवीन. फुलांच्या ग माळा भावभक्तीने वाहीन. घडो सेवा तुझी मला, नाम तुझे देवदनात. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात.
तुझी ओटी मी भरीन खन नारळ तांदळाने, तुझी ओटी मी भरीन खन नारळ तांदळाने, तुझी आरती गाईन गजर करीन आनंदान, तुझी आरती गाईन गजर करीन आनंदान. दे अखंड सौभाग्य पडते तुझ्या मी चरणात, दे अखंड सौभाग्य पडते तुझ्या मी चरणात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात, आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात, आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. लक्ष्मी आली ग घरात येऊन बसली घटात, लक्ष्मी आली ग घरात येऊन बसली घटात. आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात, आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात, आली माय ग माऊली धन्य झाली मी जीवनात. धन्यवाद.